नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. परमपूजनीय सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी कोणाचंही नाव न घेता मणिपूर प्रश्नाबाबत घोर चिंता व्यक्त केली आहे. मणिपूरची समस्या ताबडतोब सोडवणे गरजेचे आहे. दररोजचे हत्याकांड, परस्परांतील आणि वैमनस्य यामुळे मणिपूर अत्यंत अशांत आहे. त्यावर प्रेमाची फुंकर घालून लवकर उपाय शोधला पाहिजे, असे सरसंघचालकांचे म्हणणे आहे. पण आमच्या मते सरकारला सरसंघचालकांच्या सूचनेची दखल घेणे आवश्यक नाही, कारण भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष JP Nadda यांनी आधीच रोखठोकपणे सांगून टाकले आहे की आम्ही जगातील सर्वात मोठा पक्ष आहोत आणि आता आम्हाला संघाची मुळीच गरज नाही. सरकारमध्ये असलेल्या कुणीही कधीच अहंकार करू नये. अहंकार केल्यावर अनेकदा अहंकार करणाऱ्याचा नायनाट होतो किंवा त्याच्यावर संकटे येऊ शकतात. अहंकार हा एकूणच कोणत्याही व्यवस्थेसाठी किंवा कामासाठी धोक्याचा ठरू शकतो. पण त्यासाठी भारतीय जनता पक्षाला उपदेश देण्याची गरज नाही, कारण भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी म्हणजेच नड्डाजींनी सांगूनच टाकले आहे की आम्ही आता सर्वात मोठा पक्ष झालेलो आहोत, आम्हाला संघाची मुळीच गरज नाही. देशातील समस्या सरकार पक्ष आणि प्रतिपक्ष या दोघांनी सामंजस्याने सोडवल्या पाहिजे, असे सरसंघचालक Mohan Bhagwat म्हणतात. लोकशाहीत नेहमीच दोन पक्ष असतात, एक सत्ताधारी पक्ष आणि दुसरा प्रतिपक्ष. सत्ताधारी पक्षाने प्रतिपक्षाबरोबर सामंजस्याने वागले पाहिजे. मोहनजी म्हणतात की आज ना उद्या तेही सत्तेवर येऊ शकतात, त्यामुळे जो सत्तेवर राहील त्याने अहंकार न बाळगता प्रतिपक्षाच्या सहकार्याने शक्यतोवर ऐक्य साधण्याचा प्रयत्न करावा. पण आम्हाला तरी असे वाटते की परमपूज्य सरसंघचालकांनी असे सल्ले देण्याची गरजच नाही. त्यांनी कुणाचेही नाव घेतलेले नाही, त्यामुळे हा सल्ला भारतीय जनता पक्षासाठी नाही हे स्पष्टच आहे. या पक्षाला मोहनजींचा सल्ला कशाला पाहिजे, कारण भाजप अध्यक्ष नड्डा साहेबांनी स्पष्टच सांगून टाकले आहे की आम्ही जगातील मोठा पक्ष आहोत आणि आता आम्हाला संघाची मुळीच गरज नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एक देशव्यापी देशभक्तांची संघटना आहे. संघाद्वारे अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवले जातात. आर्थिक आणि सामाजिक बाबतीत संघाचे स्वयंसेवक सेवा करण्यासाठी सदैव तत्पर असतात. याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पुणे एकेकाळी जनसंघ नावाच्या पक्षाला जन्म दिला होता. 1977 साली आणीबाणीनंतर जनसंघ सत्तेत सहभागी झाला होता. तेव्हा पंतप्रधान पदावर मोरारजीभाई देसाई होते. लालकृष्ण अडवाणी तेव्हा सूचना आणि प्रसारण मंत्री होते, तर अटल बिहारी वाजपेयी परराष्ट्र मंत्री होते. या सरकारचा आपसातील फुटींमुळे पाडाव झाला आणि त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांनी मुंबई शहरात 1980 साली भारतीय जनता पक्षाला जन्म दिला.
त्यावेळी भारतीय जनता पक्षाची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. त्यावेळी मात्र भाजपाला संघाची गरज होती. पण आता भारतीय जनता पक्षाचे सध्याचे अध्यक्ष JP Naddaji म्हणतात की आता आमचा पक्ष वटवृक्ष झालाय, आम्ही जगातील सर्वात मोठा पक्ष आहोत, त्यामुळे आम्हाला संघाची मुळीच गरज नाही. भारतीय जनता पक्षाला गरज नसताना परमपूजनीय सरसंघचालकांनी एकाच दिवशी असे सल्ल्यावर सल्ले का द्यावे? भारतीय जनता पक्षाचा पल्ला आता खूप मोठा झालाय. त्यांच्या समोर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक छोटीशी संघटना आहे आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि विद्यमान सरकारातील मंत्री नड्डाजींनी स्पष्ट सांगून टाकले की आम्हाला संघाची मुळीच गरज नाही. तेव्हा आमची परमपूज्य सरसंघचालकांना हात जोडून नम्र विनंती आहे की अशा या सर्व शक्तिमान पक्षाला त्यांच्या मनाप्रमाणे काम करू द्यावे. या पक्षाला संघाच्या सरसंघचालकांच्या आशीर्वादाची गरज नाही, त्यामुळे वादही नको आणि आशीर्वादही नको असे समजून आपल्या मनाचे समाधान करून घ्यावे. कारण भारतीय जनता पक्ष सध्या जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. त्यामुळेच नड्डाजींनी सांगून टाकले आहे की आम्हाला संघाची मुळीच गरज नाही. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.